श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट जुईनगर यांचे संस्थापक अध्यक्ष श्री संतोष सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमांचे आयोजन. जुईनगर सेक्टर पंचवीस येथील श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टचे संस्थापक आणि अध्यक्ष श्री संतोष सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी समर्थ मठ जुईनगर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाज कल्याणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मोफत नेत्र तपासणी, आयुष्यमान भारत कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड तसेच इतर आवश्यक सेवा अत्यंत कमी दरात उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. श्री स्वामी समर्थ मठामध्ये नवीन वर्षाची सुरुवात. सर्वसामान्यपणे एकतीस डिसेंबरला लोक बाहेर पार्टीसाठी जात असतात, मात्र स्वामी समर्थ मठ जुईनगर येथे स्वामींच्या दर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात करणाऱ्या भक्तांची गर्दी होते. हा सकारात्मक बदल पाहून श्री संतोष सुतार यांनी आनंद व्यक्त केला. त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, स्वामी समर्थांच्या कृपेने वाढदिवसाच्या निमित्ताने भक्तांची सेवा करण्याची संधी मला मिळाली, हे माझे मोठे भाग्य आहे. यापुढे असेच उपक्रम राबवून समाजसेवा करण्याचा आमचा प्रयत्न राहील. वाढदिवसात सामाजिक राजकीय नेत्यांची उपस्थिती. या कार्यक्रमाला जुईनगर आणि नवी मुंबईतील विविध पक्षांचे नेते, मित्रमंडळी आणि स्थानिक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी श्री संतोष सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या सर्व सदस्यांचे आणि स्वयंसेवकांचे मोलाचे योगदान होते. रक्तदान शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्टच्या या सामाजिक उपक्रमामुळे आरोग्य सेवा, सामाजिक बांधिलकी आणि भक्ती मार्गाचा सुंदर संगम घडला. हा उपक्रम भविष्यातील इतर संस्थांसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास श्री संतोष सुतार यांनी व्यक्त केला.
आज एकतीस डिसेंबर माझा वाढदिवस. आजच्या दिवशी मी पंचावन्न वर्षामध्ये पदार्पण करणार आहे. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून या स्वामी समर्थ मठामध्ये संस्थापक अध्यक्ष असल्याकारणाने या संस्थेचे जितके कार्यकर्ते आहेत त्यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी शिबिर होतं आणि वाढदिवस साजरा होतो. वाढदिवस साजरा होत असताना इतका मनाला आनंद प्राप्त होतो की आज गेल्या पंधरा वर्षापासून सतत रक्तदान शिबिर या ठिकाणी असतं. यावेळेला आमचे डॉक्टर आचरेकर आहेत, त्यांच्या माध्यमातून दरवर्षी डोळे तपासणी होते आणि स्वस्त दरामध्ये ते डोळ्यांचं काय असेल ऑपरेशन करून देत असतात. यावेळी यावेळी नवीन एक आले आहेत फिटनेसवाले. त्याच्यानंतर आमचे जुंजरे म्हणून आहेत महाई सेवावाले, माही सेवावाले, त्यांनी पण यावेळेला आभा कार्ड आणि आयुष्यमान भारत कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड असे शिबिर या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि स्वामींच्या कृपेने गेल्या पंधरा वर्षापासून सातत्यानं या ठिकाणी वाढदिवस होत असल्याकारणाने मनाला फार आनंद होत आहे. कारण लोक थर्टी फर्स्टला अनेक ठिकाणी जात असतात, पण आमचे जे स्वामी भक्त आहेत, स्वामी भक्तांच्या माध्यमात आणि स्वामी भक्तांच्या सान्निध्यात राहून आज वाढदिवस आणि थर्टी फर्स्ट दोन्ही साजरा होतात, त्याचा फार आनंद होत आहे. वाढदिवसाच्या मला शुभेच्छा देण्यासाठी आलेले सर्व स्वामी भक्त आहेत, त्यांचाही मनापासून मी आभार मानतो.
महेश उपरे, जनसंपर्क अधिकारी, रायगड ब्लड बँक, डिकसळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. तर आज आपण इथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. आदरणीय आपले उत्तुंग व्यक्तिमत्व असणारे संतोषजी सुतार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त. तर रक्तदान का व कशासाठी? आपण समाजामध्ये बघतोय प्रेग्नेंट मदरची डिलिव्हरी, कार्डियाकचे operation, sickle cell, thalassemia आणि ॲक्सिडेंट या पेशंटला तुर्तास ब्लडची आवश्यकता भासते आणि जगातला कुठलाही सायंटिस्ट हा आर्टिफिशियल ब्लड बनवू शकत नाही. जगामध्ये रक्तदानाशिवाय रक्ताला दुसरा पर्याय नाही. सो एक सामाजिक दायित्व, सामाजिक बांधिलकी म्हणून आपण रक्तदान शिबिरे राबवत असतो. यामध्ये सुतार साहेबांचा हा महत्त्वाचा वाटा आहे. आजचा त्यांचा मह त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. तसेच सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवत असतो आम्ही इथे. तसंच नेत्रदान शिबिर, सॉरी नेत्र तपासणी शिबिर हे सुद्धा पण इथे आयोजित केलं गेलेलं आहे. आणि एक प्रभावी व्यक्तिमत्व आहे सुतार साहेबांचं. नेहमी समाज उपयोगी कामाला ते सहकार्य करतात.